Hello guys, welcome, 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 welcome all my dear friends. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का की सर मला इंग्रजी यावी? हो सर, प्रत्येकाला वाटतंय सर मला पण इंग्रजी बोलता आली पाहिजे ना. Every parents wants speak English my child. म्हणजे काय मित्रांनो, प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा इंग्रजी बोलावा. पण मित्रांनो, इंग्रजी बोलत असताना आपण जे दररोज दररोज समजा आपण एक दोन चार वाक्य, नऊ दहा वाक्य बोललो तर त्यामध्ये यामधला एक तरी शब्द येतो सहज सहज. आणि हे बघा पहा, तुम्ही जर हे बघितलं ना मित्रांनो की तुम्हाला वाटतं सर हे कर शक्य आहे, शक्य आहे सर. आता बघा काय शक्य आहे सर, म्हणजे एवढे जर तुम्ही शब्द पाठ केले तर यामध्येच मी तुम्हाला या शब्दासोबतच अजून त्याला दुसरे शब्द सांगणार आहे. एवढे शब्द पाठ करा, शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे, एकदम सोपं. म्हणजे पहा, आणि ते शब्द कधी घ्यायचा, कुठं वापरायचा पहा. जवळपास मी पाच पन्नास वाक्य शब्द दिले तर या प्रत्येक शब्दाचा आपल्याला त्या ठिकाणी रोज वापरात येतातच, आणि ते कसे वापरायचे आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे काय, most common English words, most common English words use every day. दररोज आपण बोलतो सर, पण सर ते काय म्हणायचं त्याला हे समजत नाही ना. आता मी आहे, I am a teacher. मी कोण आहे? आय म्हणजे मी, म्हणजे मला काय म्हण-, स्वतः जर असं आपण जर स्वतः असतील तर त्याला आपण काय म्हणायचं, आय. आयचा अर्थ होतो मी. म्हणजे वाक्य होईल बघा इथं साधा साधा बघा, I am a teacher, म्हणजे हे वाक्य तयार झालं. आता पहा या ठिकाणी मी दोन सांगितलं पहा, आय सांगितलं आणि I am सांगितलं. हे बघा, म्हणजे आपल्याला दोन शब्द या ठिकाणी शिकाय भेटले आहेत. कोणते? ॲम म्हणजे आहे आणि पहा ॲम म्हणजे आहे, आय म्हणजे मी. हे दोन शब्द समजले तुम्हाला. बघा या सर्व मित्रांनो, या सर्व शब्दांची मी तुम्हाला मित्रांनो फोड करून सांगणार आहे, त्यामुळे थोडं लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग सांगा सर मला बऱ्याच ठिकाणी अडचण येत आहे. तुम्हाला अडचण कुठेच येणार नाही. बघा आता पहा, ॲम म्हणजे आहे सर, जेव्हा आपण स्वतःविषयी बोलतो ना तर त्या ठिकाणी ॲम घ्यायचं. आता Ganesh, Ganesh is a clever boy. काय बोललो मी सर? Is म्हणजे आहे, मग I am कशाला बोल? फक्त जेव्हा आपण स्वतः असतो ना I am, आणि ही असेल, सी असेल, असेल तर इट असेल, दे असतील तर यू, म्हणजे थर्ड पर्सन असेल तर आपल्याला यू म्हणजे काय बोलायचं, इज घ्यायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे पहा, she is a clever student, He is a clever student. म्हणजे पहा, या ठिकाणी वाक्य पण आलं. क्लेवरचा काय होतो? हुशार. स्मार्ट पण होतं ना. He is a smart student. तो हुशार मुलगा आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी तुम्ही वाक्य लिहिणार नाही तेवढे, पण फटाफट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की सर काय बोलतात ते आणि प्रत्येक शब्दावरती तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. आता समजले आर. तर सर आहेत, सर आर कधी घ्यायचं? तीन शब्द समजले तुम्हाला वरती. आता आर, आर म्हणजे आहेत. पहा, they are players. काय बोललो मी? एखादी टीम आहे. दे म्हणजे ते. ते काय ते विद्यार्थी मित्रांनो? प्लेअर म्हणजे काय सांगा बरं? खेळाडू. आणि लक्षात म्हणजे काय? ते खेळाडू आहेत. म्हणजे या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपण अनेक असतील तर त्या ठिकाणी आपल्याला आर घ्यायचं आहे. They are students, आहे का नाही? ते विद्यार्थी आहेत. They are teachers, they are doctors. म्हणजे पहा, असं आपल्याला त्या ठिकाणी आर घ्यायचं, इज घ्यायचं नाही. ॲम घ्या. ॲम असं कधी सांगितलं मी? आय असेल तर ॲम घ्या, ही शी इट असेल तर इज घ्या आणि अनेक असतील तर आर घ्या. एवढी संकल्पना तुमची कंप्लीट झाली का? येस, झाली ना? आता पुढचं घेऊ आपण पाच नंबर वाज. वाज म्हणजे काय सर? होता. Yesterday he was on the river. काय बोललो sir? Yesterday he was on the river म्हणजे काल तो नदीवर होता. रिव्हर म्हणजे नदी समजलं, वाज म्हणजे होता. जेव्हा एखादी गोष्ट हो करून गेलेली असते, जी झालेली असते, त्याला ठिकाणी आपल्याला वाज घ्यायचं आहे. मग सर वाज म्हणजे होता, बरोबर. मग अनेक असले काय मेनी मेनी वेअर काय घ्यायचं? वर. त्याला आपण वेअर नाही म्हणायचं, वर. काय म्हणायचं? वर. पहा, there there were all students on the ground. काय सांगितलं? There were all students on the ground म्हणजे त्या ठिकाणी ग्राउंडवरती काय होते? अनेक मुलं होते. वर म्हणजे काय? वर म्हणजे होते. लक्षात घे पहा, वर म्हणजे होत्यात. पहा, do. Do म्हणजे करणे. You can do it. तू हे करू शकतोस. डू म्हणजे काय? करणे. हे समजलं हे? डीड. आता डीड म्हणजे काय? केले. I I did my homework complete. Did म्हणजे केले. आता पुढे पहा, डज. डज म्हणजे काय? आता पहा, हे डू सुद्धा पहा, हे मी घेतलं ना, पण करते. शी डज. काय करते? ती करते. असं या अर्थानं आपल्याला घ्यायचं आहे. मग पुढे तुम्ही काय पण बोलू शकता. पुढचं आहे डन. आता पहा, डन काय sir? What is done? Done म्हणजे केले. आय कंप आता मी माझा गृहपाठ पूर्ण केला. हे तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून सांगा बरं. I done my homework. आता हॅव.
हॅव म्हणजे काय मित्रांनो? आहे. I have a I have a black pen, I have a red pen, I have a car, motorcycle, काय पण बोल ना. आहे म्हणजे माझ्याकडे जेव्हा एखादी वस्तू असते तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला हॅव घ्यायचं आहे. आता पुढे पहा, हॅज. सर, हे काय भानगड झाली? तुम्ही आहे म्हणाले, हॅव म्हणाले. जेव्हा third person third person third singular person येते ना, दुसरी व्यक्ती, तर मग मग काय बोलणार सर? ही, शी, इट असं ना. He has. आता he has अशा म्हणजे त्याच्याकडे. He has a car, he has a bicycle, he has a काय पण बोलू, वस्तू कोणती घ्या, त्या ठिकाणी आपण असं बोलायचं आहे, हे लक्षात. आता हॅड. हॅड म्हणजे काय? होते. आता हम्म, काय पण घ्या नाही, रमेश हॅड मोटरसायकल म्हणजे काय? रमेशकडे मोटरसायकल होती. होते किंवा होती काय बोल. आता we. V म्हणजे काय मित्रांनो? आम्ही. We are friends. काय बोललो मी? फ्रेंड म्हणजे काय माहिती? मित्र. We are friends, आम्ही मित्र आहोत. आता ही. ही तर लय सोपं. ही. ही म्हणजे काय? तो. He is boy, ठीक आहे ना? He is a farmer, he is a doctor, काय पण घ्या ना मित्रांनो. तो आहे म्हणजे कोण? थर्ड पार्टी जेव्हा आपण बोलतो त्या ठिकाणी आपल्याला ही घ्यायचं आहे. आता शी म्हणजे काय? ती. She is a girl, she is a teacher असं पण होतं ना. ती ती काय आहे ते आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे, असं लक्षात ठेवा. आता पहा, यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. You are boy. You म्हणलं तर तू मुलगा आहेस. परंतु जेव्हा अनेक असतील नाही, you are all students very brilliant, you are all students very brilliant म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी खूप हुशार आहात. नंतर काय? इट. हा, आता हे लक्षात, इट म्हणजे काय? ते. परंतु जेव्हा पक्षी किंवा प्राणी घेतो ना, It is a bird. काय म्हणतो आपण? It is a bird. लांब असेल तर That is a bird. जवळ असलेल्या वस्तूला आपण इट म्हणत असतो. आता दे म्हणजे काय? दे म्हणजे ते, त्या, ती, अनेक. They are friends, they are friends, ते मित्र आहेत. नंतर होईल, आता हे समजलं दे. आता दिस म्हणजे काय मिळालं? दिस म्हणजे हा, आता हा, This is a pen. एकदम सोपं सांगतो, This is a pen. समजलं? This is a white board. This म्हणजे जेव्हा आपण एखादी वस्तू जवळ असते, जवळ, जवळच्या वस्तूला आपण धिस म्हणत असतो. आता पुढे या, that. That म्हणजे काय मित्रांनो? That is a that लांब दाखवा, लांब लांब. जेव्हा जेव्हा एखादी वस्तू लांब असते ना, that is a car, that is a motorcycle, that is X Y Z काय वस्तू असेल, that that is a cupboard, that is door. लांब आहे ना सर? जेव्हा लांब असते दॅट वापरा. नंतर आहे धीज वापरा.
दीज म्हणजे काय? ह्या. एकापेक्षा जास्त वस्तू असतील ना तर त्याला आपण दीज म्हणतो. These are, these are, these म्हणजे काय? ह्या. काय? These are notebooks, ह्या वह्या आहेत. नंतर दोज म्हणजे काय? ते किंवा त्या. Those are close friends, ते जवळचे मित्र आहेत. नंतर हिक्की सोबत माझे, माय म्हणजे माझे. सांगा बरं मायवरचं काय होईल? My name is Suresh. What is your name? तू म्हणतो my name is Ganesh, my name is Ramesh, my name is X Y Z जे असेल ते म्हणतो. माय म्हणजे माझे. आता मी, please give me pen. काय बोललो sir? Please give me pen, मला काय द्या? पेन द्या. म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ होतो मी म्हणजे मला. आता अस म्हणजे काय? अस म्हणजे आम्हाला. तसंच बोला ना, please take us in your team, आम्हाला तुमच्या संघामध्ये घ्या. आवर, दिस, आवर म्हणजे आमचे, आमचे आहे. काय आहे बाबा? हे पुस्तक आमचे आहे. काय बोलणार तुम्ही कमेंटमध्ये सांगा, काय बोलणार? आवर म्हणजे आमचे. या ठिकाणी आपल्याला वाक्य शोधायचे आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची. तर युअर म्हणजे काय? तुमचे. दिस, एखादं पुस्तक आहे ना, तुमचं पुस्तक आहे का बाळा हे? इथे जे इट पुस्तक सांगा बरं काय बोलणार? इट काय म्हणणार? It it नाही, काय बोलणार सांगा? हे तुमचं पुस्तक आहे का? आहे का? ही पेन तुमची आहे? जेव्हा आपण त्याला म्हणतो युअरला तुमचं म्हणायचं लक्षात ठेवा. नंतर हर, तिला. Call, please call her, please call her, तिला फोन लावा, तिला फोन करा. हिम, त्याला, असं का उलट घ्या. Please call him, please ask him, त्याला विचारा. हिज म्हणजे त्याचे. पहा, जेव्हा आपण बोलतो ना एखादी वस्तू त्याची वस्तू आहे, दिस पेन, काय होईल त्याचं उत्तर सांगू? एखादा शब्द शोधा. हिज म्हणजे एखादी वस्तू त्याची असती तेव्हा आपण त्याला त्याचं म्हणायचं, त्याचे म्हणायचं आहे. देम, प्लीज कॉल देम, त्यांना बोलवा. एवढे सोपे सोपे आपले शब्द घ्यायचे, हे पाठ करा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे करायचं मित्रांनो, हे एवढे शब्द पाठ केले ना, नंतर तुम्हाला पुस्तकात शोधायचे की हा शब्द कुठं आलाय. बाबा तुम्हाला पुस्तक पण दिसते पहा, छोटे छोटे वस्तू आहेत ना पुस्तकात ना, पहिली तुम्ही पहिली दहावीपर्यंत कोणते पुस्तक घ्या तुम्ही, एका पानामध्ये तुम्हाला याच्यातले नऊ दहा शब्द दिसतील एका पानात. काय सांगालो, एकाच पानात तुम्हाला याच्या, याच्यामधले प्रत्येक पान चाळा, पाच ते दहा शब्द तुम्हाला आरामशीर भेटतील, जास्त पण भेटतील. आता पहा, देअर म्हणजे त्यांचे. आता एखादं घर आहे, हे घर त्यांचे आहे, त्यांचे म्हणजे अनेक जण राहतात, म्हणून त्याला आपण त्या ठिकाणी देअर वापरायचं आहे. आता just, please just give me five minute, please give me just five minute म्हणजे फक्त मला पाच मिनिटे वेळ द्या. ऑल्सो सुद्धा, we are three brothers are teachers, also we are farmer.
आम्ही शिक्षक आहेत तरी पण शेतकरी आहेत. म्हणजे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. ऑल्सो म्हणजे सुद्धा. हिअर म्हणजे काय? येथे. हेअर, हे पहा, here is a here is a notebook, here is a book. आणि लांब असेल तर there is mango tree, there is a mango tree. काय पण बोला ना. आता देर झालं. हु म्हणजे काय? Who who is speaking? Hello hello, who is speaking there? Please tell me your name. Who is speaking there? Hello hello, who is speaking? असं आपण नेहमी फोनवर बोलतोच ना. तुम्ही नेहमी म्हणता सर कोण बोलतंय, हॅलो कोण बोलतंय, तसं नाही बोलायचं, इंग्लिशमध्ये बोला, फरक पडतो. Why why are you crying? Why are you crying? तू का रडत आहेस? असं आपण बोलू शकतो. नंतर आहे व्हेन. तू कधी आला बाळा, तू केव्हा आलास, असं त्याला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. नंतर व्हेअर. व्हेअर व्हेअर म्हणजे कुठे. Where do you live? तू कुठे राहतोस. लिव्ह म्हणजे राहणे, व्हेअर म्हणजे कुठे. Whose whose book is this? Whose pen is this? Whose dust whose bag is this? Whose bottle is this? वर्गामध्ये पहा लहान लहान मुलं, आता लहान मुलं अशी बोलायला शिकले ना पहिली दुसरीचे, sir whose pen is this, असं hello hello hello, whose pen is this. एक मुलाला पेन सापडली आमच्या क्लासमध्ये, आलं hello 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 students attention, whose pen is this. म्हणजे पहा मुलामधला जो कॉन्फिडन्स आहे ना तो कधी वाढतो मित्रांनो, कधी वाढतो? जेव्हा त्या मुलामध्ये आत्मविश्वास येतो. आत्म म्हणजे आत्मविश्वास कशामध्ये केव्हा येतो आत्मविश्वास? जेव्हा तो प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिस शिवाय काय करणार? Practice makes man perfect. Practice केली की त्याला कॉन्फिडन्स शंभर टक्के येतो. आता पहा नंतर काय, which. Which म्हणजे कोणते, विच कोणते, which book which book do you want? तुला कोणते पुस्तक हवे आहे. नंतर how how are you? Hello hello, good morning students, hello good morning my dear friend, how are you? काय बोलू बघा नवीन गाव, hello how how are you uncle, how are you? अंकलला काय करणार वाटे हे लेकरू त्याला इंग्लिशमध्ये how are you uncle. अरे बाबा त्याला मराठीत बोल, हाऊ म्हणजेच काय माहीत नाही त्याला, काय सांगणार तुला अंक अंकल नेमकं दोन बांधून आले ते काय. आता गावाकडे गेलो मी एका दिवशी आणि आमचं एक वर्ष लेकरू माझ्यासोबत होतं, ते how are you uncle, ते म्हणते काय म्हणले बाबा हे पैसे देतो म्हणाले का, दे दे दे. म्हणजे how are you म्हणजे त्याला काही माहीत नव्हतं. पहा नंतर how many किती, म्हणजे पहा एखादी वस्तू म्हणजे पैसे मोजतो ना पैसे, how many म्हणजे किती पैसे, how many money, how many money do you have, तुझ्याकडे किती पैसे आहेत, म्हणजे मोजता येणारी संख्या असते ना.
आणि how much, how much म्हणजे किती. पहा, ती मोजता नाही, पण how much money in this box, in this bag असं आपण या ठिकाणी पूर्ण असल्यावर असं म्हणतो. आणि टाइम, टाइम म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक शब्द आपल्याला हे सर्व शब्द लिहून घ्या. वाटलं तर काय करा, याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि वहीवर लिहा. वहीवर लिहून ते शब्द शोधा आणि तसे वाक्य तुम्ही, आता मी तर सांगितले वाक्य वाक्य परंतु तुम्हाला असेच नवीन नवीन वाक्य मला कमेंटमध्ये सांगायचं. म्हणजे मला वाटतं की हाय I hope मी सांगितलेलं तुम्हाला समजत असेल, म्हणून मी तुमच्यासाठी नवीन नवीन अभ्यास करून, नवीन नवीन म्हणजे जास्त नवीन नवीन पुस्तकांचा अभ्यास करून तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणून आणण्याचा प्रयत्न करत असतो. जर कोणाला शंका असेल, कोणाला अडचण असेल तर please comment and tell me your mobile number. I I can help you. Thank you for watching. धन्यवाद. गुड.